नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपले शंभराव्या भागाच्या निमित्ताने मी जे काही तुम्हाला माझे विजन्स सांगायचे होते ते सांगितले आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण एक प्रश्न विचारला होता आपल्या सगळ्यांना की पुणे लोकसभा मतदारसंघासाठी आपण काय करायचं. तसा विचार केला तर खूपच कन्फ्युजिंग परिस्थिती ही आत्ताही माझी स्वतःची आहे. मी काल रात्रभर विचार केला आहे, सकाळपासून तोच विचार करतोय. अनेक फोन कॉल चाललेत. काहींचं म्हणणं आहे की मिलिंद जर तसं असेल तर आपण माघार घ्यावी, काहींचं म्हणणं आहे की नाही आपण लढावंच. आणि काही प्रश्न होते जे माझ्या हिशोबाने मी त्याचं उत्तर आधी द्यावं आणि मग त्याच्यानंतर आपण कन्क्लुजनवर यावं. त्याच्यामध्ये काही लोकांचं म्हणणं होतं तुझ्या वरिष्ठांच्या भेटीगाठी घेतल्या त्याच्यातून काय साध्य झालं किंवा काय चर्चा झाली ह्याच्याबद्दलची माहिती मिळावी. नक्कीच मित्रांनो, वरिष्ठांची ज्या भेटीगाठी झाल्या आहेत त्यांच्या मते माझ्या होमटाऊनच्या दिशेला एका लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीचा घोळ सुरू आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण उमेदवारी करावी असा एक प्रस्ताव समोर आलेला होता आहे. इनफॅक्ट अजून त्या मतदारसंघाची उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे. मी त्यांना एक प्रामाणिकपणे नम्रपणे सांगितलं की ही गोष्ट जर मला कदाचित दोन तीन महिने आधी जर मला ऑफर आली असती तर मी नक्कीच तिथं जाऊन ग्राउंड वर्क केलं असता. आज सतरा अठरा वर्ष झाले मी पुण्यात राहतो. पुण्यातून माझा त्या जागेचा कनेक्ट डिस्कनेक्ट झाल्यामुळे आपण तिथं उमेदवारी करणं कितपत योग्य राहील याच्यावर मी माझे सहकारी आम्ही विचार करतोय. आणि त्या व्यतिरिक्त भविष्यातल्या अनेक काही पक्षाच्या देशासाठी पक्षासाठी अपॉर्च्युनिटीजवर चर्चा झाली. नक्कीच माझी चर्चा हीचा केंद्रबिंदू हा माझा मध्यमवर्गीय बांधव हाच होता, माझ्या देशाचा विकास हाच होता. मला आधीही मी कित्येक वेळा बोललो होतो की मला कुठलीही खासदारकी मला मिरवण्यासाठी नको आहे, तर मला आणि मला वर्षानुवर्ष खासदारकी पाहिजे असंही माझं म्हणणं नाही आहे. माझ्या हातात असलेलं काम मी पुढच्या पाच वर्षात सहा वर्षात पूर्ण करेल, त्याच्यानंतर मला खासदारकीची गरज नाही. माझा मध्यमवर्गीय बांधव माझा देश आर्थिक स्वायत्तेकडे कसा पोचेल आणि ह्या देशाचं माझ्या बांधवांचं ब्याऐंशी टक्के भारतीयांचं कल्याण कसं होईल, माझ्या विमा क्षेत्राचं कल्याण कसं होईल ह्याच्यावर माझे पुढचे सगळे प्रवास अवलंबून आहेत, माझ्या उद्याच्या भारताचे प्रवास अवलंबून आहेत. यामुळे मला खासदारकी पाहिजे हे मी ठणकावूनपणे आधीही सांगत होतो, आजही सांगतो आणि उद्याही सांगेल. नक्कीच या सर्व अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं मी आपल्याला सांगितले, कारण की आज जो मुद्दा मी आपल्यासमोर मांडला तो कालच्या व्हिडिओमध्ये मांडायचा राहिला होता. काही माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या हितचिंतकांनी हा प्रश्न मला विचारला, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये हा विचार घेतलाय. आता खरं सांगायला गेलं तर एक्झॅक्ट पन्नास पन्नास टक्के उत्तरं आहेत की आपण थांबावं आणि पन्नास टक्के उत्तरं आहेत आपण लढावं. त्यामुळे मला समजत नाही आहे काय करावं. आणि अनेकांचे उत्तर आहे की डॉक्टर माझं मत आहे आपण थांबावं, पण जर आपण लढलो तर याचा अर्थ असा नाही की मी तुमच्या मागे नाही. म्हणजे आजही जे पुण्यातले मध्यमवर्गीय बांधव माझे हितचिंतक माझ्याबरोबर आहेत, त्यांचं म्हणणं हेच आहे, आपण लढलो तरी मी तुमच्याबरोबर आहे, नाही लढलो तरी मी तुमच्याबरोबर आहे. अनेकांचं मत होतं विधानसभांच्या निवडणुका समोर आहेत, मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत आपण विधानसभा लढवाव्या, असे अनेक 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 उत्तर प्रश्न येत आहेत. मी तुम्हाला उत सजेशन्स येत आहेत. मी तुम्हाला सांगेल की तुम्ही तुमच्या ईच अँड एव्हरी सजेशन्सचा मिलिंद संपगावकर खूप सखोलपणे विचार करून त्याच्या सल्लागार बॉडीशी डिस्कस करून निर्णय घेईल. ह्याच्यात कुठेही मध्यमवर्गीयांची प्रतारणा केली जाणार नाही. पहिल्यांदा कोणीतरी मध्यमवर्गीयांचा आवाज उचलतोय आणि हा आवाज असाच वरती उचलला जात राहील. आजच्या व्हिडिओवर तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा, जास्तीत जास्त लोकांना विचारा, चर्चा करा आणि माझ्यापर्यंत कमेंट्स पाठवा, तुमचे प्रश्न पाठवा. आपल्याला लवकरच येत्या दोन दिवसात आपल्या उमेदवारीबद्दलचा निर्णय घ्यावा लागणार आहे. पण एक मात्र नक्की, माझ्या उमेदवारी अर्ज, ॲफिडेव्हिट, एन ओ सी सर्व तयार करून ठेवलं गेलेलं आहे. मी उद्या सकाळी नऊ वाजता जरी तुम्ही म्हटलं तर मी जाऊन उमेदवारी अर्ज भरू शकतो, इतपत माझी तयारी झालेली आहे. तर आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.